सर्वात प्रथम आपली ग्रामदेवता श्रीदेवी कोनशी माऊली तिच्या चरणी आपण विनम्र होऊया. त्यानंतर कलेचं आराध्य दैवत गणपती गजानन, विद्येचं दैवत श्रीदेवी शारदा तिच्या चरणी नतमस्तक होऊया. आणि तुम्हाला लहानपणापासूनच माहीत असेल, मातृदेव भव, पितृदेव भव, गुरुदेव भव आणि मग देवदेव भव. म्हणजेच आपल्याला आईवडील जे जन्म देतात यांचं सर्वात प्रथम स्थान असतं आपल्या जीवनात. गुरु देव सर्व काही ते असतात. वडील, आई वडील नंतर गुरुचं स्थान, कारण गुरु आई वडील घडवतात, संस्कार चांगले देतात, पण विश्वात ज्ञान प्राप्त करण्यासाठी आणि आपल्या नावलौकिकासाठी खरा पाठिंबा कोणाचा असतो तर गुरुजनांचा असतो. गुरुशिवाय कुठल्याही क्षेत्रात आपल्याला सुमार्ग मिळू शकत नाही. म्हणून उपस्थित इथं आमचे तीन गुरुजन आहेत, यांच्याही चरणी आपण विनम्र होऊया. तर मित्रांनो, शैक्षणिक पात्रता आपल्याला कुठल्या कुठेही पोचू शकते, कोण डॉक्टर बनू शकतात, वकील बनू शकतात, पण शैक्षणिक पात्रतेबरोबर कलासुद्धा असणं गरजेचं आहे. हे थोडक्यात तुम्हाला का सांगतोय, तर कलेच्या माध्यमातून तुम्ही जगप्रसिद्ध होऊ शकता. माझंच घ्या ना, मी ह्याच शाळेमध्ये शिकलेला एक विद्यार्थी आहे आणि योगायोग असा आहे की गारुडे गावचे आमचे सर यांनी मला आज बोलविलं, पण गारुडे गावच्याच सरांनी मला इथं घडविलं आहे पहिलं. त्यांचा असा दरारा होता त्यावेळी की इथून गुरुजी बाहेर पडतात किंवा येत आहेत हे जरी गावात, त्यावेळी 70-80 हा उपस्थिती पट असायचा. आणि जर मुलांना कळलं अरे कारुडेकर गुरुजी येत आहेत तर सर्व मुलं पळून घरामध्ये लपून राहायची. असं नाही की त्यांच्यावर प्रेम नव्हतं, पण प्रेमही होतं, तेवढी शिस्त आणि भीती होती आणि ती मुळात असणं गरजेचं आहे. जेवढं आपण आपल्या आईबापाला घाबरतो तेवढंच गुरुजनांना घाबरलं पाहिजे. आईबापावर जेवढं प्रेम करतो तेवढं गुरुजनावर प्रेम केलं पाहिजे. आणि हे जर प्रेम केलं ना तर सहज आणि आपल्या इच्छा सहज पूर्ण होतात. शालेय जीवनातून मी प्रथम इथं एक छोटीशी भूमिका केली होती, घरभर पदार्थ या नाटकाची. त्याच्यानंतर इथूनच आम्ही धोंडब्याला गेलो, तिकडे याच शाळेच्या माध्यमातून कार्यक्रम केला. म्हणजे सुरुवात सांगतो कसं घडत जातं ते. असनीला मी शाळेत होतो तिथं केलं, माडखोल हायस्कूलला होतो तिथे काही कार्यक्रम केले. पण त्यावेळेचे कार्यक्रमसुद्धा आजही लोकांच्या लक्षात आहेत. म्हणजे लहान मुलंसुद्धा कलेच्या माध्यमातून एखादा जर रोल सादर केला तर तो आजीवन लोक विसरत नाही. मग असं घडत गेलं कलेतून. मी नोकरी पण केली, पैसे कमवले, पण मन रमेना. मी कलेच्या माध्यमातून आलो. आज इथपर्यंत पोचता पोचता जे काही कलेच्या माध्यमातून 8-10 आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले किंवा जे काही नाट्यक्षेत्रातून ही लोककला आहे दशावतार. मी 3 सिनेमा केले, तुम्हाला माहिती आहे. अजून पण आता माझी शूटिंग चालू होणार आहे जुलै ऑगस्टमध्ये. तर हे केव्हा मिळतं? आपल्याला एखादी कला असणं गरजेचं आहे. म्हणून शैक्षणिक आणि कला याची जोड असणं गरजेचं आहे. याचाच अर्थ की दशावताराचा अभ्यास का करावा? दशावतार ही कला लोककला जरी असली तरी इतर कला आणि दशावतार कला याच्यात फरक आहे. दशावतार कला ही मानवी जीवन घडवते. दशावतार कला ही पूर्वसंस्कृती म्हणजे ज्यावेळी अनादिकालापासून विश्व ज्यावेळी निर्माण झालं, देव दानव मानव यांची निर्मिती झाली, ती कशी झाली हे आपल्याला दशावतारी कलेच्या माध्यमातून कळतं. तुम्ही नाटक बघायला येतात की नाही, त्यावेळी तुम्हाला कळतं की नाही त्या राक्षसाला का मारलं, तर कारण त्यांनी वाईट कृती केली, बरोबर ना, म्हणून मारतात. म्हणजेच तुमच्या एक लक्षात येतं की कितीही पापी माणूस असला, किती उन्मत्त झाला तरी त्याचा अंत शेवट आहे. मग तुम्हाला आदर्श आहे ना की आपण चांगलं वागायचं, वाईट वागायचं नाही. कारण कुठलेही आईबाप, कुठलेही गुरुजन कुठल्या मुलावर वाईट संस्कार करत नाहीत. पण 100तून 5 मुलं वाईट होतात. का होतात? याचं कारण आईबाप किंवा गुरुजन नसतात. याचं कारण असतं की एक वाईट संगत, वाईट संगत किंवा एखाद्याची परिस्थिती. मग आपण परिस्थिती असेल तिला तोंड दिलं पाहिजे आणि वाईट संगत मुळातच करायची नाही. म्हणजे आपल्या जीवनात कुठलाही अडथळा येणार नाही. तर दशावतार म्हटल्यानंतर मी तुम्हाला एवढंच सांगेन की महाविष्णू म्हणा किंवा सर्व देवतांचे अवतार, असं नाही की विष्णूचे 10 अवतार म्हणजे दशावतार नाही. विश्वातील जे दशावतार घडतं, घडामोडी घडतात, त्यावेळी घडल्या त्या आजही घडतात, फक्त फरक आहे. त्यावेळी दानव होते, आजही दानव आहेत, कळलं का? त्यावेळी दानव होते ते देव असुरात युद्ध व्हायचं. आता हे गुंड प्रवृत्तीची लोक असतात, ते असुरच आहेत. दारू, गुटखा, इतर काही व्यसन आहेत, हे दानवच आहेत. हे जर आपल्यापर्यंत आपण घेतलं तर आपण दानव बनायला वेळ लागत नाही. मग आपल्याला देव माणूस बनायचं असेल तर जसं गुरुजन मार्ग दाखवतात, आपले आई वडील मार्ग दाखवतात, त्या मार्गाच्या बाहेर जायचंच नाही. सगळ्यात पहिलं म्हणजे अभ्यास. आपण मनात ठासून भरलं पाहिजे की एखादा समजा हा मुलगा हुशार आहे, मग त्याचा तिरस्कार नाही करायचा. तो हुशार आहे ना, मग मी पण हुशार बनेन, त्याच्या पुढे जाईन हरपो, पण निदान त्याच्या बरोबरीनं मी चालेल, हा ध्यास धरायचा. हा जर ध्यास धरला तर जीवनात अशक्य असं काहीच नाही, सगळं काही शक्य आहे.
तर दशावतार ही एक लोककला असून हिला आज खूप प्राधान्य आहे. तुम्ही बघतच असाल की आम्ही आता ह्या गावात जन्माला आलेला मी मुलगा, कुठलाही आम्हाला राजकीय आसरा नाही, तरी पण आपण संपूर्ण भारत फिरलो ना. कशामुळे फिरलो? या कलेमुळे फिरलो. आज माझ्या काही कॅसेट 7-8 देशामध्ये लोक बघतात, कितीतरी लाखो लोक बघतात. कशामुळे बघतात? तर या कलेमुळे बघतात. म्हणून एक तरी कला अशी जी जगप्रसिद्ध असेल ती आपल्या शालेय जीवनापासूनच उच्च शिक्षण होईपर्यंत सुद्धा एखादी कलेची जोपासना करा. कारण कलेचा अजून एक फायदा आहे. एखाद्याला समजा शैक्षणिक अभ्यास करता करता कुठेतरी उन्हाळग्या करण्यापेक्षा एखाद्यानं संगीत शिकलं तर मन संगीतात रमतं. नाट्यकला, वाचन सुद्धा एक कला आहे. म्हणजे शालेय वाचन शिवाय अजून वाचन असतात, म्हणजे ऐतिहासिक म्हणा, पौराणिक कथा असतात, तर याच्यात मन रमतं. मग शालेय जीवन आणि या कलेच्या माध्यमात आपलं मन रमलं की वाईट गोष्टीकडे कधीही मन धावणार नाही. म्हणून एक तरी कला. आता तुम्ही लहान लहान मुलं आहेत ना, मग त्यावेळी कसं असायचं माहिती आहे की शाळेमध्ये सरस्वती पूजन किंवा इतर काय, यावेळी आम्ही नाटकं बसवायचो, मुलांचे नाच घ्यायचो. तर ह्याला कारण काय होतं, गुरुजन आजही उत्सुक असतात की मुलांनाही आपण शिकवावं, पण तेवढंच उत्सुक मुलांनी असणं गरजेचं आहे. आणि आपल्या आईवडिलांचा म्हणजे पालकांचा पाठिंबा गरजेचा असतो. तर तुम्ही तुमच्या आईवडिलांना पण उत्साहित करायचं किंवा गुरुजी आमचे कार्यक्रम बसवतात, तुम्ही पण केव्हा तरी बसवायला सांगा किंवा काहीतरी बसवून द्या. कार्यक्रमाच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी घडतात. आज तुम्ही समजा इथं शाळेमध्ये छोटी छोटी नाटकं जर केला तर त्याचा अजून एक फायदा आहे. उद्या कुठेतरी दुसऱ्या गावात गेलात आणि तुमच्या गुरुजनांनी सांगितलं की माझा विद्यार्थी 4 शब्द बोलेल, तर व्यासपीठावर बोलण्याचं धाडस हे अशा कार्यक्रमातून येतं आणि ते गरजेचं आहे. उदाहरणार्थ आपण इथं कुठल्याही पूर्वीच्या नेत्यांचे ज्यावेळी आपण भाषण करतो की नाही, त्यावेळी आपण काय करतो, पाठांतर करून येतो. अमुक अमुक साली त्यांचा जन्म झाला, हे झाला, ते म्हणजे पाठांतर असतं ते. पण तुम्ही व्यासपीठावर उभं राहून जर धीट बनून बोलायला शिकलात ना, तर त्यांची हिस्ट्री डोक्यात असलं की झालं इतिहास, तुम्ही सहज बोलणार, ते लोकांच्या मनात जास्त रुजतं. हे गरजेचं आहे. म्हणून प्रत्येक नेत्याचा अभ्यास करा, त्या नेत्याने कसं घडत गेले तसं आपण घडायचं आहे हे लक्षात ठेवा. आणि दशावतार कलेविषयी म्हणजे मी जीवनावर सांगितलं तसंच आहे, दशावतारी कला आणि जीवन वेगळं नाही. कारण आता हेच घ्या ना, आपल्या गावची ग्रामदेवता कोण आहे? नाव काय देवीचं? नाव माऊली. माऊली म्हणजे कोण आहे?
माया विश्वाचं पण म्हणतं ना, ओंकारपासून ध्वनी, ध्वनीपासून माया, मायेपासून मग ब्रह्मा विष्णू महेश यांचा जन्म झाला. ओंकार म्हणजे माया, माया म्हणजे पार्वती, शिवशंकराची बायको पार्वती, समजलं का? ती माया, तिची अनेक रूपं आहेत. मग सातेरी, माऊली, भगवती, शांता, दुर्गा, काय यक्षिणी, अशी ही नावं वेगवेगळी आहेत. म्हणजेच हे जी आपली देवी आहे ही पुराणातली आहे की नाही, आपण नाटकात दाखवतो ती पार्वतीचा अंश आहे, तिचं रूप आहे माऊली, बरोबर ना? म्हणजे दशावतार बघता बघता दशावतारातून ज्या घटना घडल्या त्या आजही घटना आहेत, फक्त आपण जाणणं गरजेचं आहे. तर तुम्हाला आता कसं कळलं आपले माऊली म्हणजे बा अरे शिवशंकराची भार्या पार्वती, पार्वती म्हणजे आदिमाया, जिच्यापासून सगळं विश्वच निर्माण झालं. आपण जे काय आज आहोत ना हे कशामुळे आहोत? पहिलं नुसता ओंकाररूपी गजानन हा वेगळा आहे गणपती, आणि आपण जो पार्वतीच्या मळीपासून आला ना जन्म दिला, आपण पूजतो गणपती चतुर्थीला, तो वेगळा आहे. तर ओंकार स्वरूपी गजानन हा मूळ आहे, त्याच्यातून ध्वनी आला ओम म्हणून, त्याच्यातून पहिली माया निर्माण झाली आणि त्याच्यानंतर मायेपासून ब्रह्मा, विष्णू, महेश, मग उत्पत्ती, पालन, लय अशा गोष्टी घडत गेल्या. तर एवढंच सांगेन की दशावतार कुठलेही पौराणिक पुस्तकं वगैरे तुम्ही तुमच्या शालेय जीवनात वाचा, किंवा तुमचे जे पालक आहेत त्यांना जर काही कथा माहीत असल्या तर त्यांच्याकडून तुम्ही त्या ऐकून घ्या. इतर खेळ पण हवेत, पण खेळ कुठले हवेत याला मर्यादा आहे. कबड्डी, क्रिकेट म्हणा किंवा खो खो वगैरे हे खेळतात हे हवे, पण आता पाणी नदी भरली म्हणून जाऊन उड्या मारून पोहणं हा खेळ नाही, हा जीवघेणा प्रसंग आहे, असे खेळ नाही खेळायचे. म्हणून शालेय जीवन, शैक्षणिक पात्रता आपली वाढली पाहिजे, याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. शिवाय कुठली तरी कला अशी जी लवकरात लवकर आपल्याला जगासमोर आणेल अशा कलेची जोड ठेवा. आणि हे करत असताना तुम्ही पौराणिक वाचन करा. पौराणिक वाचन म्हणजे पौराणिक कथा म्हणजे दशावतार आहे, आणि या दशावताराच्या माध्यमातून आपण समजा तुम्ही कुणीतरी डॉक्टर किंवा वकील झाला तरीसुद्धा तुम्हाला जर दशावतारी कलेबद्दल, पौराणाबद्दल आत्मीयता आणि प्रेम असेल आणि अभ्यास असेल तर कुठंतरी दशावतारी कलेच्या माध्यमातून जसं आम्ही म्हणजे सामाजिक कार्य करतो, समाज प्रबोधन, ते समाज प्रबोधन करता येईल. आणि एवढा मोठा शिकलेला असून सुद्धा याच्याकडे संस्कृती आहे हे ऐकून लोकांना आणि आपल्या आईवडिलांना आनंद होणार. आता दशावतारी कला ही काय पूर्ण सांगण्याची गरज नाही, कारण तुम्ही बघतात.
दशावतारी कला ही फक्त आम्ही ग्रंथ वाचतो, एक दोन नाही, माझ्याकडे तुम्ही काही मुलांना माहीत आहे, तीन तीन बॅगा भरलेल्या ग्रंथ आहेत. एवढं मला अभ्यास करावा लागतो, कारण मी एक नाट्यलेखक आहे. जवळजवळ 200च्या आसपास मी नाटकं लिहिलेली आहेत. ह्या शाळेला पण नाटकं लिहून दिली, सगळ्या शाळांना दिली, काही कसे मी मंडळ घडवले. तर हे सगळं कशामुळे झालं? मूळ मला इथं माझ्या गुरुजनांनी जे शिकवलं ते मी आत्मसात केलं म्हणून झालं. तरी आपल्या गुरुचरणी निष्ठा असावी. गुरु कितीही रागवला, गुरु कितीही गुरुनं मारलं, तरी गुरुचा हेतू एकच असतो की आपला मुलगा घडावा, त्याने जगाला घडवून त्याच्यात असं तेज निर्माण व्हावं की ज्ञान तेजाने त्याने जगाला प्रकाशमानित करावं, ही गुरुजनांची इच्छा असते. तर आपल्या आईवडिलांचं स्वप्न असतं की आपल्या मुलाचं भवितव्य उज्ज्वल व्हावं. तर मी एवढंच सांगेन की तुम्ही सर्व मुलांनी योग्य तो अभ्यास करा, त्याचबरोबर एखादी कला आत्मसात करा, आपल्या आईवडिलाचं, आपल्या गावाचं आणि आपल्या गुरुजनांचं नाव रोशन करा. तर मला बघा ना, दादा कोनसकर म्हणून जास्त ओळखतात, मला आवडतं का? तर कोनशी या गावचं नाव येतं त्यामुळे जास्त. माझं नाव राणे आहे, पण राणेपेक्षा कोनसकर. तर आपल्या बरोबर, आपल्या कृतीनं, आपल्या कर्तृत्वानं, आपल्या आईवडिलांचं, गुरुजनाबरोबर आपल्या गावाचं नाव यायला हवं आणि ते करणं गरजेचं आहे. तरच तुम्ही एक सुपुत्र म्हणून तुमची गणना केली जाईल. मित्रो, आणि या पलीकडे मी काही सांगावं असं मला वाटत नाही. दशावतार कला, ही कला तुम्ही पण आत्मसात करा शालेय जीवनाबरोबर. आणि तुमचे सरस्वती पूजन असं काही नाही, सरस्वती पूजनाला कार्यक्रम करतातच, पण इतर कुठला जरी असा हा साप्ताहिक उत्सव आहे, महोत्सव आहे ना, समजा या महोत्सव पुढच्या वर्षी हा महोत्सव आला तर तुम्ही एखादी नाटिका सादर करू शकता. मग तुमची इच्छा असेल तर आपण एखादा प्रवेश किंवा एखादी 15-20 मिनिटाचं दशावतारी नाटक असं आपण बसवूया. मी तुम्हाला मार्गदर्शन करेन, उत्कृष्टरित्या त्याचं सादरीकरण करण्याचा प्रयत्न करूया. फक्त काय, त्याला काहीतरी निमित्त लागतं कार्यक्रम सादरीकरणासाठी. मग ते सरस्वती पूजन असो. आता कसं आहे, सरस्वती पूजनात समजा तुम्ही समजला ते नाटक करूया, अवश्य मी नाटक तुम्हाला बसवून देईन सगळे. आता त्यावेळी मला उपस्थित फक्त राहता येणार नाही, कारण त्या आमचे कार्यक्रम असतात. बस एकच सांगेन की दशावतार ही कला पुराणापासून घडलेल्या घटनाच्या आधारावर आहे. आपली पूर्वसंस्कृती आजच्या पिढीला कळावी हा दशावतारी कलेचा उद्देश आहे आणि त्यानुसार सर्वांनी वागावं, समाजानं वागावं. हा जो आम्ही दशावतारी कलेच्या माध्यमातून समाज प्रबोधन करत आहोत. तसेच आज मी तुमच्यासमोर सुद्धा जे विचार मांडले ते तुम्ही आत्मसात करा. आपलं, आपल्या गावाचं, आईवडिलाचं, गुरुजनांचं, आपल्या शाळेचं नाव रोशन करा. एवढे चार शब्द सांगतो. नमस्कार. अजून काही शंका असेल तुम्ही विचारू शकता.